नमस्कार मैत्रिणी, Rashmicha Tadka या चॅनेलवर तुमचे खूप खूप स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप आनंदाचा, आरोग्याचा जावो अशी ईश्वर चरणी प्रार्थना. आज मी तुम्हाला गव्हाच्या कोंड्याच्या पापड्या करून दाखवणार आहे. त्या इतक्या सुंदर आणि तब्येतीला खूप खूप चांगल्या असतात. त्या कोंड्यामध्ये फायबर फार फार खूप प्रमाणात असतं आणि ह्या काही काही कुरडया केल्यावर जो चोथा राहतो ते फेकून देतात, पण तो फेकून न देता तुम्ही पापड्या करा. इतक्या खुसखुशीत, कुरकुरीत आणि खमंग लागतात, खूप सुंदर लागतात. वाळल्यावर सुद्धा इतक्या सुंदर होतात, खूप छान. तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा कशा केल्या त्या, इतक्या छान. आणि तळल्यावर ते इतक्या फुलतात, खूपच खुसखुशीत. भाजून खा तुम्ही, चुलीवर तळून कुरकुरीत खायला पण इतक्या सुंदर लागतात ना, खूप छान लागतात. तुम्हाला सगळ्यांना आवडेल. तुम्ही करा आणि करून झाल्यावर मला कमेंट करून सांगा की खरंच रश्मीच्या तडक्यात कोंड्याच्या पापड्या केल्या आणि खूपच आवडल्या. चला मग आता आपण पापड्या करायला जाऊ. कुरडईचा चीक काढलेला आता कोंडा आपण घेतला आणि आता तो छान असा मिक्सरमधनं बारीक करून घेऊया. बारीक झालाय. कोंड्यात इतकं भयंकर सत्व असतं, फायबर तर भरपूर प्रमाणात असतं. कुरडयापेक्षा हा कोंडा अगदी आपल्या शरीराला खूप उपयुक्त आहे. अशा पद्धतीने मी आता कोंडा सगळा पूर्ण बारीक करून घेतला. असा कोंडा मी असा बारीक करून घेतला, खूप छानपैकी झाला. त्याचा <clears throat> चीक पण त्यात थोडासा थोडा ओलसर होता ना माझा, एक दिवस वाळला तो का काही वाळला नाही, पण चालतो. आता ह्या कोंड्याला बाइंडिंग येण्यासाठी तांदूळ मी 2 वाट्या भिजत टाकले, ते आता बारीक करून घेते. तांदूळ असे जास्त बारीक नाही केले तरी चालतील. अशा प्रकारे आपले तांदूळही बारीक झाले, तेही मी ह्यात एकत्र केले. तांदूळ आणि कोंड्याचं सर्व मिश्रण सव्वा पातेलं भरलं. मग सव्वा पातेलं भरलं तर एक आपण 3 पातेलं पाणी टाकू त्याच मापाने. पूर्ण गॅस चालू करते आता आणि मापात 3 पातेली पाणी ओतते. 1 पातेलं, मोजून घे. मी आता lasun भरपूर घेतलाय, तो बारीक करून घेते. त्यात जरा जिरे टाकते. lasun आणि जिरे मी बारीक करून ठेवलं. पाण्याला उकळी आली की lasun, जिरे, पांढरे तीळ, हिंग, मीठ, लाल tikhat सगळं उकळून घ्यायचं आणि मग हे मिश्रण ह्यात ओतायचं. ते आता पाण्याला उकळी येते. झाकण पाणी चांगलं गरम झाले. 1.5 चमचा पापड खार, 2 चमचे मीठ आणि परत चवीनुसार लागलं तर जरा चव बघायची आणि टाकायचं. यात टाकलं आणि 2 चमचे लाल tikhat घेतले, जरा काश्मीरी टाकलं 1 चमचा. कोंड्याच्या खारोडी इतक्या सुंदर लागतात ना या, खूप. तुम्ही कच्च्या सुद्धा खाऊ शकता शेंगदाण्याबरोबर, तळून खाऊ शकता, भाजून करत खाता. खाता. हे lasun आणि जिरेचं वाटण ते घातले आणि पूर्ण मसाला सगळा आतला हलवून घ्यायचा, उकळून घ्यायचा चांगला. चांगली उकळी आणून द्यायची आणि जरा शिजत आले की नंतर तीळ टाकायचे. एक अर्धा चमचा हिंग टाकायचा. पाणी उकळले, आता हे मिश्रण ह्या पाण्यात टाकायचं, चांगलं शिजून द्यायचं. शिजून चांगलं द्यायचं, नाही तर पापड चिरतील. खूप छान पापड्या लागतात. शिजत आलं ना की हे तीळ टाकायचे. तीळ पण फार छान लागतात ना, भरपूर तीळ टाकायचे. आणि चांगलं वाफ द्यायची, 2-3 शिजवायचं. आपल्या गव्हाच्या पातोड्याचं पीठ तयार झालंय बघा, किती सुंदर साय आली, छान पीठ खूप छान शिजलंय.
आता थोडं गार करायचं आणि प्लॅस्टिकच्या कागदावर पापड्या घालायच्या, ते दाखवतेच. आणि मी घरातच घातल्यात बघा. जरा थोड्याशा एक दिवस घरात वाळवले पंख्याखाली, मग नंतर उन्हात नेलं तरी चालेल. आणि तुमच्याकडे ऊन नसलं तर 2-4 दिवस पंख्याखाली ठेवा, सुंदर होतात, खूप छान. पीठ आपलं सुंदर शिजून झालंय. आता अशा पळीने घालायच्या, जास्तही पातळ नाही करायचे आणि जास्त जाड नाही. पीठ शिजलंय ना, अगदी गोल गोल छान होत आहे. खूप शक्तिवर्धक आहे. कुरडईपेक्षाही कोंड्याची पापडी सुंदर. तुम्ही करून बघा आणि शेअर करा. नवीन असला तर सबस्क्राईब करा. मैत्रिणींनो, हे शेंगदाणे आणि कच्ची वाळलेली ही भातवडी इतकी सुंदर लागती ना, ते पोटाला सुद्धा चांगली. आणि हे वाळवण घरात केलं तरी चालेल, दुसऱ्या दिवशी ती सुकली जाते. 2-3 दिवस घरात, तुमच्याकडे ऊन नसलं ना तुम्ही घरी करा, पण कुरडया केल्यावर त्याचा कोंडा जो असतो तो वाया घालू नका. तुम्ही करून बघा. मैत्रिणींनो, अशा तऱ्हेने कुरडयाचा जो कोंडा असतो त्याच्या पापड्या तयार झाल्या. चला आपण आता तळून बघू कशा फुलतायत. बघा, अरे वा, किती सुंदर फुलतायत, खुसखुशीत आणि कुरडईपेक्षा अगदी शरीराला अगदी उपयुक्त. खूप छान फुलतायत. तुम्ही करून बघा. जास्तीत जास्त मैत्रिणींना तुमच्या शेअर करा आणि कमेंट करायला तर अजिबात विसरू नका. नवीन असाल सबस्क्राईब करा. अशा तऱ्हेने आपल्या पापड्या इतक्या फुलल्या, खुसखुशीत, कुरकुरीत, सुंदर आहे का. आवाज सुद्धा बघा, खूप छान, खायला पण चविष्ट आणि सुंदर. बघा इतक्या सुंदर लागतात ना, तुम्ही भाजूनही खाऊ शकता. ओव्हनमध्ये भाजा, चुलीवर भाजा, गॅसवर भाजा आणि तळा, दोन्ही प्रकार खूप छान. Bye bye.